बऱ्याच व्यक्तींना असं वाटत असतं की मी आहो म्हणूनच सर्व काही चालत आहे. एखाद्या घराच्या प्रमुखाला असं वाटतं की मी आहो म्हणूनच घर चालतं. एखाद्या गावातल्या माणसाला असं वाटतं की मी आहो म्हणूनच गाव चालत आहे. परंतु तसं काही नसतं. सर्वांची साथ आवश्यक असते, तेव्हाच खूप मोठे मोठे कार्य होत असतात. त्यावर एक सुंदर रचना आपल्या समोर सादर करतो. मीच केलं म्हणून घराची प्रगती झाली असं कधी होत नाही. मीच केलं म्हणून घराची प्रगती झाली असं कधी होत नाही. एकट्याच्या कष्टाने घराची प्रगती होत नाही. एकट्याच्या कष्टाने घराची प्रगती होत नाही. मीच केलं म्हणून गाव सुधारला असं कधी होत नाही. मीच केलं म्हणून गाव सुधारला असं कधी होत नाही. एकट्याच्या उड्या मारण्याने गाव सुधारला जात नाही. एकट्याच्या उड्या मारण्याने गाव सुधारला जात नाही. मीच केलं म्हणून समाज सुधारला असं कधी होत नाही. मीच केलं म्हणून समाज सुधारला असं कधी होत नाही. एकट्याच्या झटण्याने समाज कधी सुधरत नाही. मीच केलं म्हणून स्वातंत्र्य मिळालं असं कधी होत नाही. मीच केलं म्हणून स्वातंत्र्य मिळालं असं कधी होत नाही. एकट्याच्या लढण्यानं स्वातंत्र्य कधी भेटत नाही. एकट्याच्या लढण्यानं स्वातंत्र्य कधी भेटत नाही. सर्वांचे हात मित्रांनो, सर्वांचे हात, सर्वांची साथ, तेव्हाच काहीतरी नवीन घडते. सर्वांचे हात, सर्वांची साथ, तेव्हाच काहीतरी नवीन घडते. मनाची नेकी, सर्वांची एकी, तेव्हाच प्रगतीची क्रांती घडते. तेव्हाच प्रगतीची क्रांती घडते.